नमस्कार मैत्रिणींनो, प्रेरणा क्रिएटिव्हिटी सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खिरीची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे मी 2 चमचे तांदूळ घेतले, ते भिजून घेतलेले 1 तासभर. सपाट वाटी खोबरं घेतलंय, ते किसून घेतलेलं आहे. 7-8 काजू घेतले, त्याचे 2-2 काप करून घेतले. 7-8 बदाम घेतले, त्याचे पण 2-2 काप करून घेतले. अर्ध फुलपात्र साखर घेतलेली आहे आणि आपण हे विलायची पावडर, सुंठ पावडर एकत्र साखरमध्ये वाटून घेतलेली. चला मी आता हे मिक्सरमधून काढून घेते तांदूळ आणि आपण 1 लिटर दूध पण घेतलेलं आहे. चला मग मी आता तुम्हाला खिरीची रेसिपी दाखवते. चला मी आता कढई ठेवून घेतलेली आहे. त्याच्यात आपल्याला साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. हे मी 2 ते 3 चमचे पोह्याचे तूप टाकून घेतले. आपल्याला याच्यापेक्षा जास्त तूप नकोय म्हणून मी थोडंच घेते. चला मी मिक्सरमधून तांदूळ पण काढून घेतलेले आहे. त्याचं मिक्सरमधून दूध पाणी टाकून थोडेसे जाडे मोठे वाटून घेतलेले, जास्त बारीक पण नाही वाटलेले, मिडियम वाटले. चला मग आपण आता खोबरं परतून घेऊया. आपल्याला हे कमी गॅसवर परतायचं आहे, जास्त जोरात गॅस ठेवायचा नाही आहे. कमी गॅसवर खरपूस भाजायचं आहे आपल्याला तुपामध्ये. अगदी कमी गॅस ठेवायचा आणि खरपूस भाजायचं आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा खीर बघून करून बघा की खूप छान होते, बासुंदीपेक्षा पण छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्याला भाजायलाच मेहनत लागते थोडंसं, कारण ते कमी गॅसवर आणि खरपूस भाजायला लागतं. चला आता आपला थोडं थोडं कलर चेंज होत आलेला आहे खोबऱ्याचा. जोरात गॅस केला तर तो जास्त रेड कलर येईल म्हणून मी थोडं कमी गॅसवरच परतू राहिले. चला मी आता काजूचे काप 7-8 काजू ते पण काप करून घेतले, ते पण टाकून घेते. 7-8 बदाम घेतले, ते पण कट करून घेतलेले, 2-2 भाग केलेले, मी जास्त काही केलेलं नाही आहे, ते पण टाकून घेते.
हे आता त्याचा कलर व्यवस्थित कमी गॅसवर चेंज व्हायला लागलाय. गॅस जोरात अजिबात ठेवायचा नाहीये, खूप कमी गॅसवर परतायचं आहे, नाही तर सुकं खोबरं असल्यामुळं ते जळून जात आहे. आणि तूप पण जास्त घ्यायचं नाही, कारण आपण दुधाचा वापर करणार आहेत, त्याच्यामुळं आपण दूध पण मी आता गरम करायला ठेवलं एका साईडला आणि हे व्यवस्थित खरपूस भाजायचं आहे आता. त्याच्यात आता आपले काजू आणि बदामचं काप केलेले ते पण व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आपल्याला भाजायलाच थोडा जास्त वेळ लागतो, कारण ते खरपूस भाजायचं असतं आपल्याला, नाहीतर मी जास्त काही सुकामेवा टाकणार नाही आहे. आता हे घेतलं एवढंच टाकणार आहे, आणखीन दुसरं काही टाकणार नाही. चला आता आपलं व्यवस्थित खरपूस भाजत आलेलं आहे. आता आपण त्याच्यात थोडंसं भाजून झाल्यानंतर विलायची पावडर पण टाकायची आहे आपल्याला. चला आता आपला कलर खोबऱ्याचा आणि यांचा कलर चेंज झाला आहे बऱ्यापैकी. आता मी विलायची पावडर टाकून घेते. 1 चमचा भरीन इतकी पोह्याच्या आपण विलायची पावडर टाकून घेते. विलायची आणि सुंठ पावडर ही याच्यात मी साखर टाकून मिक्सरमधून काढलेलं आहे. तुम्ही तसं पण काढू शकता किंवा आयती पावडर मिळते विलायची सुंठची, ती पण वापरू शकता. पण जर तुम्ही घरी बनवलेली ताजी ताजी विलायची आणि सुंठ मिक्सरमधून काढून ती जर वापरली तर चव खूप छान लागते आणखी. तर भारी सुगंध सुटलाय. चला मी आता याच्यात दूध टाकायला घेते. हे आपलं व्यवस्थित असं सगळं सुकामेवा विलायची पावडरचा आता घरभर सुगंध सुटलाय. आता मी हे दूध टाकून घेते. चला आता आपण राहिलेलं दूध टाकून घेते मी. एवढं बस होईन आपल्याला.
चला मी आता याच्यात हे तांदूळचं पाणीवरचं काढून घेतलेलं आहे. आता हे तांदूळ आहेत, आपण हे थोडंसं असं पाणी टाकायचं, जास्त काही टाकायचं नाही आहे, लागन तसं टाकायचं. जर घट्ट झाली खीर तर आपण कमी करून घ्यायचं आहे. मी आता खिरीमध्ये गोड पदार्थ आहेत, थोडंसं मीठ टाकायचं, चिमूटभर, जास्त काही टाकायचं नाही. चव खूप छान येते, तुम्ही एकदा करून बघा. एवढंच टाकायचं, जास्त एक चिमूटभर, जास्त टाकायचं नाही. आपलं हे दूध गाईचं असल्यामुळं आपण पाणी वगैरे काही यूज करत नाही आहे, लागन तसं. आता मी हे थोडंसं अजून तांदूळाचं ठेवलेलंच आहे बाकी, मी नंतर थोडंसं घट्ट वगैरे बघून टाकणार आहे. आपली खीर काही घट्ट वगैरे झालेली नाही आहे. मी आता याच्यात थोडंसं पाणी टाकून घेते तांदूळमध्ये आणि हे सगळं टाकून घेते. आपण 1 लिटर दूधमधून थोडंसं दूध मी काढून ठेवलेलं आहे, जास्त नाही काढलेलं, थोडंसंच काढून ठेवलेलं आहे. त्याच्यासाठी आता आपण साखर पण टाकून घेणार आहे. आता हे मी अर्धी साखर टाकते, अर्धी ही मी नंतर टाकणार आहे. गोड जर नाही झाली जशी लागेल तशी, जास्त गोड बनवायचं नाही मला. चला आता हे असं हळूहळू ढवळतच राहायचं आहे, नाहीतर तांदूळ आपले खाली लागून जाते. तांदूळाचं जे पीठ केलेलं ते खाली लागतं मग. चला मी आता सारखं ढवळत घेतलंय. आता मी हे आपली परत एवढी साखर आहे ती पण टाकून घेते. 1 लिटरला 4-5 चमचे साखर टाकलेली आपण. आता आपण 5-7 मिनटं असंच हलवत हलवत आपली खीर शिजवून घ्यायची. मी जास्त घट्ट खीर नाही बनवत कधीच, अशी पातळच बनवते. मला जास्त घट्ट खीर आवडत नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही 2 चमचे तांदूळ आणखीन घ्या. हे मी 4 लोकांसाठी बनवलेली आहे. तुम्हाला जर तुमच्याकडं फॅमिली जास्त असेल, घरात माणसं, तर तुम्ही 4 चमचे घ्यायचे. मी 2 चमचे पोह्याचे घेतले, तुम्ही 4 चमचे तांदूळ घ्या आणि दूध तुम्हाला जसं लागेल तसं टाका. तुम्हाला वाटलं पाणी टाकायचं तर तुम्ही पाणी पण यूज करू शकता, पण माझ्याकडं गाईचं दूध असल्यामुळं मी पाण्याचा काही वापर केलेला नाही. गाईचं दूध पातळच असतं म्हणून मी पाण्याचा यूज नाही केलेला.
आपल्याला 1 लिटरला अर्ध फुलपात्र सगळी साखर आपल्याला टाकून झालेली आहे. आता अर्ध फुलपात्र 1 लिटरला मी छोटं साखर घेतली होती. आता आपण असं 5 ते 5 मिनटं व्यवस्थितपणे खीर उकळून घ्यायची आहे. आता मी गॅस जोरात केला आहे. हलवत राहायचं, हलवत राहायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यात केशर पण टाकू शकता. मी टाकत असते रेग्युलर, पण आज माझ्याकडे नसल्यामुळं मी टाकणार नाही आहे. केशर टाकलं त्याचा कलर खूप छान येतो. माझ्याकडं केशर संपलेलं आहे, मी आणायचं विसरल्यामुळं मी केशर टाकत नाही. तुम्ही टाका, खूप छान कलर येतो खिरीला. चला आता आपली खीर होत आलेली आहे. आता मी याच्यावर तर जोरात गॅसवर ठेवलेली आहे. आता आपण कमी करायचा आणि 5 मिनटं झाकून ठेवायची. मी आता गॅस कमी करते आणि अशी 5 मिनटासाठी फक्त झाकण ठेवायचं. 5च मिनटं ठेवायचं, खूप कमी गॅस ठेवायचा झिरोवर, कारण तिला थोडा आणखीन घट्टपणा येतो. मग खूप कमी गॅसवर ठेवायचं, व्यवस्थित हलवून घ्यायची आणि मग नंतर असं झाकण ठेवायचं. मधून अधून आपण असं हलवत राहायचं असतं. चला मी 5 मिनटं झाकण ठेवून घेते, मग तुम्हाला दाखव. चला आता आपली खीर तयार झालेली आहे. हे बघा, एकदम व्यवस्थित तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आपली खीर तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. बघताय खूप लोक पण सबस्क्राईब करत नाही, प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.